चुकलो, पुन्हा एकदा चुकलो आयुष्याच्या वाटेवरून. मला सांगा, प्रेम करणं हा गुन्हा आहे का? हां, असेल तर सांगा, मी शिक्षा भोगायला तयार आहे. मला तरी वाटतं की प्रेम करणं हा गुन्हा नाही. तुमचं काय आणि माझं काय? तुम्ही प्रेमात पडले तसा मीही पडलो तिच्या प्रेमात. मग सुरू झाले आमचे आनंदाचे क्षण. आनंदाचे क्षण म्हणजे भेटलो वगैरे नाही बरं का, थोडं आमचं वेगळंच प्रेम होतं. लोक म्हणतात बघितले, भेटले, बोलले मगच प्रेम होतं, पण नाही, आमचं प्रेम हे फक्त मोबाईलनेच झालं. आणि हो, thanks mobile. काय ऐकताना वेगळं वाटतंय ना? हो, वाटणारच. मी तिला कधी भेटलो पण नाही, बघितले पण नाही, तरीही मी तिच्या प्रेमात पडलो. फक्त एक फोटो पाहून तुम्हाला वाटलं असेल की हा वेडा आहे. हो, मी खरंच वेडा आहे. माझं मलाच कळत नाहीये की काय झालं असं. अजून मी व्हॉट्सअपच्या साह्याने वचनंसुद्धा दिली की आयुष्यभर साथ देईन तुला, तू म्हणशील ते मी करेन. माझं तिच्यावर प्रेम होतं आणि असणार कायम. तिनेही केलं असावं माझ्यावर प्रेम. आता या क्षणाला तिचं माझ्यावर प्रेम आहे की हे मला माहीत नाही, पण माझं तिच्यावर प्रेम आहे. आमचे हे प्रेम थोडेच दिवस होते. आयुष्याची स्वप्न रंगवली होती. रोज रात्री स्वप्न बघायचो एका गुलाबासारखे, पण स्वप्न बघून ते जर सत्यात उतरणारच नसतील तर ते आत्ता बघून तरी काय फायदा? सांगा ना एकदा, एकदा तरी बोला मला की मी कुठे चुकलो, कुठे चुकलो असेन मी. जाऊ द्या, ते तुम्हाला तरी काय कळणार. झालेल्या गोष्टीचा विचार करून आता तरी काय फायदा. आता तुम्हाला एवढं सांगून एक साहजिकच प्रश्न पडला असेल की याचं एवढं प्रेम होतं तर मग यात दुरावा कुठे निर्माण झाला?
हो, अचानकच झाल्या सगळ्या गोष्टी. ती कायम सांगायची मला की मी ज्याच्यावर प्रेम करते तो मला भेटेन ना. नाही, थोडा आमच्या प्रेमाच्या मागे जातोय हा. तो व्यक्ती कोण होता, काय होता हे मला माहिती नाही, पण ती सांगायची मला अधूनमधून की मी प्रेम करते त्याच्यावर, असं तसं अजून बरंच काही त्याच्याबद्दल. माझं काय हो, मला वाटले की हा व्यक्ती नसून ही एक फक्त अफवा आहे. कदाचित तिला माझ्या प्रेमाची परीक्षा बघायची असेल म्हणून ती असं करते असं वाटायचं मला. पण नाही, ती अफवा नसून तो एक व्यक्ती होता. रोजच्याप्रमाणे सकाळी फोन आला. मला वाटले रोज जसे मखमली गुलाब वारे वाहतात तसेच वाहणार आजही. पण का कुणास ठाऊक, आजच्या फोनमध्ये मखमली वारे नसून सर्वत्र अंधार काळोखच पसरलेला होता. मला म्हणाली की मी आज खूप खुश आहे. म्हटले का? म्हणे आज ज्या व्यक्तीवर मी प्रेम करत होती ना, तो व्यक्ती आज मला भेटला, माझ्या आयुष्याचा साक्षीदार झाला. धक्काच बसला मला. <laughs> खूप त्रास झाला त्यावेळी, सहन नाही झाली ती गोष्ट. काळजात प्रचंड वेदना होत होत्या. जसा गरम विस्तूवर फुगा येऊन टचकन फुटतो ना, तसाच माझ्या काळजात प्रेमाचा फुगा येऊन टचकन फुटला. असो, असं म्हणतात, जेही झालं ते चांगल्यासाठीच झालं. मग ही ही गोष्ट चांगलीच असावी का? जर मी प्रेम केल्याने तिच्या आयुष्याची एक नवी सुरुवात होणार असेल तर ते दुःखही पचवायची क्षमता आहे माझ्यात. तुम्हाला वाटलं असेल की हा प्रेमात हरला. नाही, प्रेमात उलट मी जिंकलो. कारण तिचं प्रेम जरी तिथं असेल ना, तरी आम्ही एक चांगले मित्रमैत्रिणी आहोत असं मला वाटतं. आणि माझ्यामुळे तिला तिचं प्रेम मिळालं, यातच मी जिंकलो. <laughs> जाऊ द्या, माझं माझं आयुष्य जगतोय मी आता. पुन्हा एकटा पडलो मी, पुन्हा नव्याने दिवस सुरू होणार माझे. पण हां, एक गोष्ट आता नक्की सांगतो. जसे आपल्या घरात खराब झालेल्या वस्तू आपण बाहेर टाकून फेकतो ना, तसा प्रेम हा विषय मी माझ्या मनातून बाहेर टाकलाय. आता एक वेगळं आयुष्य, तिचं ते आणि माझं हे. आता थोडं तिला सांगावंसं वाटतंय, तू जिथे कुठेही असशील ना तिथं कायम सुखी राहा, आनंदी राहा आणि आनंदात आयुष्य काढ त्याच्यासोबत. आणि जाता जाता एवढंच सांगतो की आता त्याची काळजी घे, माझी नको. तू रोज म्हणायची ना मला की काळजी घे असं, म्हणून सांगतोय. आणि हो, तुला जेव्हा केव्हाही मदत लागली, बोलावंसं वाटलं तर नक्की बोल. तुझी साथ कायम देईन मी, कारण अजूनही प्रेम करतो मी तुझ्यावर. तुझा मित्र prasad.